श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी कडेवळीत या ठिकाणी बस स्थानकाच्या बाजूला विहिरीचे काम चालू असताना अचानक जिलेटिनचा स्फोट होऊन 6 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली असून त्यातील 3 जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून एकाची परिस्थिती गंभीर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर जखमी दोघांवरती न्यू मेडिकल हॉस्पिटल श्रीगोंदा या ठिकाणी उपचार सुरू आहेत. श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी कडेवळीत या ठिकाणी बस स्थानकापासून काही अंतरावर शेडगाव रोड नजीक विहिरीचं काम चालू होते. त्या विहिरीत काम करत असताना सुरुवातीला जकंबरच्या साहाय्याने जिलेटिनसाठी होल करण्यात आले. त्या हॉलमध्ये जिलेटिनच्या कांड्या भरल्यानंतर बऱ्याच वेळाने पाणी साचल्यावर पाणी करण्यासाठी त्या विहिरीमध्ये मोटार सोडली असता मोटार फॉल्टी असल्याने जिलेटिनच्या सर्वच विद्युत प्रवाह मिळून कांड्याचा स्फोट होऊन स्फोटातून विहीर सर्वजण बाहेर फेकले गेले. त्यामध्ये तब्बल 6 जण गंभीररित्या जखमी झाले. यामध्ये जबर सुलेमान इनामदार वयवर्ष 32, सूरज चुसूप इनामदार वयवर्ष 25, गणेश नामदेव वाळुंज वयवर्ष 36, वामन गेना रणसिंग वयवर्ष 70, रवींद्र गणपत खामकर वरील सर्व राहणार टाकळीकडे तालुका श्रीगोंदा, नागनाथ भालचंद्र गावडे वयवर्ष 29 राहणार बारडगाव सुद्रिक तालुका कर्जत हे गंभीरपणे जखमी झाले. त्यांना उपचारासाठी श्रीगोंदा शहरातील न्यू मेडिकेअर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचाराच्या दरम्यान सूरज चुसूप इनामदार वयवर्ष 25, गणेश नामदेव वाळुंज वयवर्ष 36 हे मयत झाले असून जबर सुलेमान इनामदार यांची परिस्थिती चिंताजनक असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर उर्वरित वामन घेणार सिंग व रवी गणपत खामकर किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर न्यू मेडिकल हॉस्पिटल श्रीगोंदा या ठिकाणी उपचार सुरू आहेत.
नाही नाही, हे स्फोट आहे हे तर कळलं ना तुम्हाला? हे तुम्हाला कळलं ना? तुम्हाला आता कळ म्हणजे इथे याच्या अगोदर कळलं ना बा इथं झालंय म्हणून असं?